नमस्कार मंडळी, मराठी फिल्म इंडस्ट्रीतून एक चिंताजनक बातमी समोर येत आहे. 90चे दशक गाजवणारी सुप्रसिद्ध अभिनेत्री निशिगंधा वाड यांच्या चाहत्यांसाठी एक वाईट बातमी समोर आली आहे. सुमन इंदोरी मालिकेच्या सेटवर शूटिंग दरम्यान अभिनेत्री निशिगंधा वाड यांचा अपघात झाला आहे. दुखापतीमुळे त्यांना जवळच्या रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. सेटवरील एका दृश्याच्या शूटिंगवेळी अभिनेत्रीचा अपघात झाला आहे. अभिनेत्रीच्या अपघातामुळे मालिकेतील कलाकारांना मोठा धक्का बसला आहे. मालिकेमध्ये निशिगंधा वाड यांनी सुमित्रा मित्तल हे पात्र साकारत आहेत. मालिकेच्या शूटिंग दरम्यान निशिगंधा वाड एक सिक्वेन्स शूट करत असताना त्यांचा पाय घसरला. त्यामुळे त्यांच्या पायाला जबरदस्त दुखापत झाल्याची माहिती मिळाली आहे. सुदैवाने त्यांची प्रकृती स्थिर असून डॉक्टरांनी त्यांना काही दिवस विश्रांती घेण्याचा सल्ला दिला आहे. 90चे दशक गाजवणारी सुप्रसिद्ध अभिनेत्री निशिगंधा वाड यांच्या कामाविषयी बोलायचे झाले तर त्यांनी घरसंसार, शेजारी शेजारी, बाळा जोजो रे, प्रेमांकुर, माणूस, नवरा माझा मुठीत गं, बंधन, वाजवा रे वाजवा यासारख्या अनेक सुप्रसिद्ध चित्रपटात काम केलं आहे. मराठी तसेच हिंदी चित्रपट आणि हिंदी मालिकांमधून निशिगंधा यांनी आपलं नाव घराघरात नेऊन पोचवलं आहे. तर मंडळी, तुम्हाला निशिगंधा वाड ही अभिनेत्री आवडते का? आणि आपल्या मराठी safartaryanchi या चॅनलद्वारे निशिगंधा वाड या लवकरात लवकर बऱ्या व्हाव्यात हीच सदिच्छा. धन्यवाद.